मित्रांनो, असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून आताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा संदेश जर तुम्ही पूर्णत्व ऐकला तर भाग्यवंत ठराल. म्हणून आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व बाळूमामांच्या इच्छेनेच घडत असतात अशी पूर्ण खात्री जर तुम्हाला झाली की मग सुख दुःख मात्र उरणार नाही. ज्याची खरी अशी निष्ठा आहे त्या ते तेज काही मात्र निराळेच असते. अशा माणसाला अचल समाधान भगवंत देतो. किंबहुना हेच साधू तत्वाचे मुख्य लक्षण जाणावे, हे आपल्या अंगी यावे म्हणून साधनाची सर्व खटपट असते, हे तुम्हाला समजून घ्यायचे. प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे संदेश प्रत्येक भक्तांकडे तुम्ही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असेच देवी संदेश आणि आशीर्वादी संदेश ऐकायला मिळतील. भगवंत सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुझ्यासोबत असताना तू घाबरतो कशाला? मी तुझ्यासोबत आहे आणि नेहमी मी तुझ्या सोबत राहील. तुला ज्या ज्या गोष्टीची कमतरता आहे त्या गोष्टी देखील मी समजून घेतो, पण तू संयम ठेव. हेच मी तुला आजच्या संदेशाद्वारे मुख्य सांगून टाकतो. तू संयम ठेव आणि तुझे प्रयत्न हे नक्कीच चालू ठेवत चल. लक्षात घ्या, आहे त्या परिस्थितीत समाधान नसणे हा देहबुद्धीचा स्वभाव झाला. मनाचे स्वास्थ्य बिघडायला कारणे पहिले तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे, दुसरे कारण असते तुमच्या बऱ्या वाईट कर्मांची आठवण होणे आणि तिसरी एक गोष्ट म्हणजे उद्याची काळजी करणे. या तीन गोष्टी भरपूर जास्त चुकीच्या आहेत, म्हणून तुम्हाला समजून घ्यायचं आहे. नक्कीच प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती, काळजी विरहित आनंद देई परमात्म्याने जे जे दिले ते ते त्यांचे म्हणून सांभाळणे प्रत्यक्ष भले. बाकी भगवंतांनी जे तुम्हाला दिलेले आहे ते तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे आणि खरोखर तीच तुमच्यासाठी योग्य गोष्ट आहे, म्हणून तुम्ही ती गोष्ट चांगल्या पद्धतीने सांभाळा. आणि खरोखर बाळूमामा योग्य वेळ आल्यानंतर आपल्या भक्ताला इतकं काही देतात की मागायला काही मात्र उरणार नाही. नामा इतके सूक्ष्म आणि स्थूळ साधन नाही. उगीच वरवर नामस्मरण तुम्ही करू नका, ते अट्टहासाने आणि अंतःकरणपूर्वक प्रत्यक्ष तुम्ही घ्यावे, यातच खरे हित आहे हे तुम्हाला समजायचं आहे. नक्कीच जर तुम्ही समजत असाल तर तुम्ही नक्कीच भाग्यवंत ठराल. देहाचे सुख दुःख वरवरचे असावे, ते आत शिरून मनावर परिणाम करता कामा नये. नक्कीच बाळू मामांच्या नामाने हे हमखास साधते, म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर खरोखर नसते. सतत आनंद मिळवावा यासाठी प्रयत्न करणे याचेच नाव असतो परमार्थ.
जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव असते व्यवहार आणि भगवंत काय म्हणतील म्हणून वागणे हेच असतो परमार्थ. बाकी प्रेमळ भक्तांनो, जग तर बारीक बारीक गोष्टीवरून देखील तुम्हाला काही ना काही म्हणत चालेल, म्हणून तुम्ही जगाचं ऐकू नका, तुम्ही तुमच्या मनाचे ऐका, हे तर तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. बुद्धीच्या जोरावर श्रीमंत तुम्हाला होता येईल, पण श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान तुम्हाला होता येणार नाही. आणि बुद्धिमान माणूस तेव्हाच होतो जेव्हा तो अनेक संकटांचा प्रत्यक्ष सामना करशील, तेव्हाच प्रेमळ भक्ता तू खरोखर बुद्धिमान होशील. ज्यांना तुम्ही आवडता त्यांना एकही पद्धतीचे स्पष्टीकरणाची कधीच आवश्यकता नसेल आणि ज्यांना तुम्ही आवडत नसाल ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार होणार नाहीत. म्हणून जो तुम्हाला प्रत्यक्ष मनापासून आवडेल नक्कीच तोच तुमच्यासाठी योग्य आहे. बाकी इथली सर्व काही मोह माया आहे हे तुम्हाला समजून घ्यायचे. शब्द दुमदुमला तर नाद होतो, शब्दाला शब्द घासला तर वाद होऊन जातो, शब्दात शब्द खुलला तर संवाद होतो, शब्दाने शब्द फुलला तर सुसंवाद होतो. हे शब्दाचे प्रत्यक्ष अनेक गुण आहेत. जर शब्द तुम्ही चांगले वापराल तर तुटलेली नाती देखील खरोखर आपले जवळचे होऊन जातील. म्हणून तुम्ही शब्दांचा उच्चार करत असताना चांगल्या पद्धतीने करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. एकीकडे जिवंत माणसांची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप भगवंतांची पूजा करायची, म्हणजे सगळे पाप धुतली जातात. हीच तर जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. परमेश्वराने सांगून ठेवले, तुझे कर्म चांगले असतील, तू सर्व लोकांना आनंदी ठेवत असशील तर माझ्या प्रेमळ भक्ता उदबत्ती देखील माझ्यापुढे लावू नको, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. आणि जर तुझे कर्म वाईट असतील, तू प्रत्येक माणसाला दुःखा वाटून बोलत असतो, दुःखाचे शब्द त्याच्या कानात घालत असतो, तर खरोखर तू माझ्यापुढे किती नतमस्त हो, किती माझी पूजा कर, मी तुझ्या कधी सोबत राहणार नाही. हे मात्र प्रत्यक्ष भगवंतांनी सांगून ठेवले. शेवटी कोणीच आपलं नसतं. श्रीरामांना सारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस तेथे कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही प्रत्यक्ष वस्त्रहरणावेळी तिचे कोणीच नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. त्याच पद्धतीने भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा भागीदार देखील कोणी नव्हते. अभिमन्यूंवर प्रेम करणारे तर भरपूर होते, परंतु चक्रव्यूहातून काढणारे कोणीच नसते. या संपूर्ण जगात तुमचे कोणीच नाही, तुमचे फक्त कर्म तुम्ही चांगले ठेवा, त्याचेच फळ तुम्हाला भोगायचे आहेत, हे मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. बाकी दुःख कोणाला नाही, भगवंतांना देखील दुःख होते. त्याच पद्धतीने समजून घ्या, श्रीरामांनाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आणि आम्ही कोण आहोत? जसं धुक्यामागे एक सुंदर निसर्ग असते ना, तसंच दुःखामागे ही सुख दुःख प्रत्यक्ष असतंच. ते दिसायला मात्र थोडा उशीर लागतो, एवढीच गोष्ट आहे. उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. मामांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल तर नक्कीच गुरु माऊली आपण प्रत्येकाला एकटं कधीच ठेवणार नाहीत, हे मात्र निश्चिंत खरे. हसण्यासाठी जग मोकळे असते, पण रडण्यासाठी फक्त ठराविक जागा असतील. हसणारा प्रत्येक चेहरा सुखी असतो असे मात्र नसते, तर हसणाऱ्या चेहऱ्यामागे भरपूर जास्त दुःख लपलेले असते. म्हणून एखाद्याने मला विचारले की आमचा एक प्रत्यक्ष जवळचा मित्र होता, तो नेहमी आनंदी राहायचा. तो आनंदी राहत असताना मात्र प्रत्येकाला प्रश्न पडायचा की हा आनंदी आहे म्हटल्यानंतर खरोखर प्रत्यक्ष याच्याकडे भरपूर जास्त धन आलेलं आहे, याचा सर्व व्यवहार एकदम ठीक चालत आहे असं प्रत्येकाला वाटायचे. पण त्याची खरं परिस्थिती ही मलाच माहिती होती. खरी परिस्थिती त्याची हीच होती की त्याच्याकडे काहीच नव्हते, मात्र तो भगवंतांचा भक्त होतो, म्हणजे बाळूमामांचा. बाळूमामांची तो भक्ती करायचा, अगदी निस्वार्थ मनाने तो नामस्मरण करायचा. याच पद्धतीने भगवंत त्याच्यावर समाधानाची कृपा करायचे. आता समजून घ्या गोष्टी. रडणारा तर बंगल्यात रडतो आणि हसणारा तर झोपडीतही असतो. हेच असते प्रत्यक्ष समाधान. म्हणजे समाधान ज्याच्या पशी असते तो चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो, याचेच ते अर्थ आहे. म्हणून तुम्ही समाधानी राहा. बाकी पैसा आज ना उद्या तुमच्याकडे देखील येऊन जाईल, वेळ तुमचे देखील चांगले होईल. फक्त तुम्ही प्रयत्न करा आणि भगवंत जेवढं देते तेवढं मात्र तुम्ही सांभाळून ठेवा. कारण लक्षात घ्या, भगवंत देतो तोवर देतो आणि घेतो तेव्हा श्वास देखील प्रत्यक्ष शिल्लक ठेवत नाही, हे मात्र निश्चिंत खरे. म्हणून निस्वार्थ मनाने तुम्ही बाळूमामांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी योग्य आहे. बाळूमामांच्या दरबारात सज्जनपणाचा आव आणणारा मनुष्य वासनेच्या आणि पैशाच्या बाजारात कधी राक्षस होतो हे मात्र समजणार नाही. प्रेमळ भक्तांनो, भगवंतांच्या दरबारी जायचंच असेल तर तुम्ही तुमचे भाव आतून स्वच्छ करा. आणि एक गोष्ट सांगून टाकतो, भगवंतांकडे आपले तोंड असताना आपण ज्या पद्धतीने शांत मनाने वागतो त्याच पद्धतीने आपण जर भगवंतांकडे जेव्हा आपली पाठ असते तेव्हा जर आपण चांगल्या पद्धतीने वागलो तर तीच गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे. भगवंत सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, मी प्रत्येक गोष्ट पाहत असतो. तुला वाटते की तू चांगले कर्म केल्यानंतर तुझे कोणीही पाहत नाही की तू कोणते चांगले कर्म केले, पण आम्हाला त्याचा OTP खरोखर येऊन जातो. अर्थात भगवंत नेहमी ऑनलाईन असतात. आपण जसेही कर्म करणार, आपण ज्या पद्धतीने वागत असतो त्या प्रत्येक गोष्टी भगवंतांना माहिती असतात. हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. डोळे तर सगळ्यांनाच आहेत, पण फार कमी माणसांनाच माणसं खरोखर दिसतात. बाकीच्यांना फक्त पैसा आणि स्वतःचा मतलब दिसून जातो. तुम्ही ज्या व्यक्तीसाठी नेहमी उपलब्ध राहता त्या व्यक्तीला कधीच तुमची खरी किंमत समजणार नाही, कारण त्याच्या मनात आणि डोळ्यांत हा ब्रह्म तयार झालेला असतो की तुम्हाला त्याची गरज आहे, त्याला तुमची नाही. बाकी जिथे तुमची कदर असेल तुम्ही तिथेच जावा, बाकी जिथे कदर नाही तिथे फिरकूही नका. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, भक्तांनो, कधीही विचार करू नका की कोणता व्यक्ती आपल्याबद्दल कसा विचार करतोय. कोणी तुमची स्तुती देखील केली तरी देखील एवढं त्या स्तुतीला ऐकून गळून पडू नका. एक गोष्टीचे भान ठेवा, जो माणूस नेहमी एकाच विचाराने समाधान राहतो तोच आनंदी जगतो. बाकी लोकांचे हजारो विचार जर तुम्ही मनामध्ये घ्याल तर कधीच तुम्ही आनंदाने जगू शकणार नाही. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं आणि मनवायचं, तसेच हसवायचं आणि आयुष्य नेहमी थाटात जगायचं, यालाच आयुष्य जगणे म्हणतात. जीवनात कधीच या तीन गोष्टीचा तुम्ही त्याग करू नका. पहिली गोष्ट आहे कुटुंब, दुसरी गोष्ट आहे तुमचे प्रेम आणि तिसरे म्हणजे तुमचे स्वप्न. बाकी या तीन गोष्टीचा कधी तुम्ही त्याग करू नका. उशिरा भेटतील पण सर्वात उत्तम गोष्टी भेटतील आणि सर्व काही ठीक होईल एवढं मात्र निश्चिंत तुम्ही तुमच्या मनामध्ये धरून ठेवा. कारण प्रेमळ भक्तांनो, भगवंत कधीच लवकर देत नसतो. कारण भगवंत पहिल्यांदा पाहतो की आम्ही आमच्या भक्ताला जी गोष्ट देत आहोत त्या गोष्टीसाठी आमचा भक्त किती पद्धतीने तयार आहे. जी गोष्ट आम्ही आमच्या भक्ताला देणार आहोत त्या गोष्टीसाठी आमचा भक्त बनलेला आहे का नाही, या सर्व गोष्टी हे गुरुमाऊली पाहत असतात आणि मगच प्रत्यक्ष ते ध्येय देतात. म्हणून चिंता करू नका. दुसऱ्यांचे यश पाहून तुमच्या भाग्यी ते यश काबर नाही हे प्रत्यक्ष तुम्ही आठवून रडू नका, अन्यथा जीवनात कधीच आनंदाने जगू शकणार नाही. कष्टाचे व्हावे चांदणे, यशाचा चंद्र दिसावा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा प्रगतीचा इंद्रधनुष्य असावा, हीच मी बाळूमामांच्या चरणी आता प्रार्थना करतो. मोगऱ्याने फुलं कोठेही ठेवले प्रत्यक्ष तरी सुगंध हा त्याचा येऊनच जातो. तसेच आपुलकीची माणसे कुठे जरी असली ना त्यांची आठवण आपल्याला कधी ना कधी येत असते आणि तीच गोड माणसं तुम्ही बना. खरोखर आयुष्यात पैसा तर तुम्हाला मिळवता येईल, पण इतके जास्त तुम्ही वाईट कर्म करू नका ती पैशासाठी, जो पैसा प्रत्यक्ष तुमचं आयुष्य बर्बाद करेल. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, आयुष्यात नेहमी चांगले कर्म करा, कारण जिथे गोष्टी अशक्य असतात जिथे पैसा उपयोगी येत नसतो तेथे फक्त माणसाने केलेले पुण्यच कामाला येते, हे सर्वात प्रथम तुम्हाला लक्षात घ्यायचे. फांदीवर बसलेल्या पक्षाला फांदी तुटण्याची भीतीच नसते, कारण त्याला त्याच्या फांदीवर विश्वास नसून त्याला विश्वास असतो पंखावर. याच पद्धतीने आहे तुमच्या जीवनात तुम्ही स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवा, स्वतःच्या प्रयत्नांवर प्रामाणिकपणे विश्वास ठेवा. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, परमेश्वर सर्व गोष्टी पाहतो. परमेश्वर नेहमी चांगलीच गोष्ट देत असतो. फक्त तुम्ही भगवंतांच्या भक्तीत राहा. सुसंस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांचे मार्गदर्शन हे तुमच्या जीवनात नक्की चांगले बदल घडवू शकते. बाकी जशी संगत असते तसे आपले जीवन नक्कीच घडते, हे मात्र निश्चिंत खरे. ज्याच्याजवळ निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते ना, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज नसते, हे मात्र निश्चिंत खरे. सोन्याचा साठा करून मिळवलेल्या श्रीमंतीपेक्षा तुम्ही नेहमी गोड माणसांचा साठा तुमच्याकडे असला पाहिजे आणि नामांचा साठा तुमच्याकडे असला पाहिजे. बाकी गोष्टी तुमच्या आयुष्यात ज्या घडतील त्या इतक्या चांगल्या घडतील की त्याची तुम्ही स्वतः कल्पनाही करू शकणार नाही. भगवंतांनी दिलं आहे तेवढं मात्र आपण दुसऱ्याला अर्ध तर देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरी चालेल, पण प्रत्येकाने माणूस होऊन जगावं. कारण मित्रांनो, आपण जेव्हा एखाद्याला अडचणीच्या वेळी मदत करत असतो तेव्हा खरोखर आपल्या अडचणीच्या वेळी आपल्याला तो व्यक्ती आपण ज्याला मदत केलेली आहे तो मदत करू अगर न करू, पण बाळूमामा नक्कीच मदत करतात. फक्त तुम्ही त्यांच्यावरती विश्वास मात्र ठेवा. दुःखातून येणारा आनंद अधिक सुखमय आहे. प्रत्येकाचे दिवस पलटत पलटत असतात. आयुष्यात थोडी सहनशक्ती मात्र तुम्हाला ठेवावी लागेल. आजची परिस्थिती उद्या तशाही तशी राहणार नाही. तुम्ही संयम ठेवा. प्रत्येक गोष्टी चांगल्याच घडतील आणि सर्वात उत्तम गोष्टी घडतील, ही मी तुम्हाला आजही सांगून टाकतोय. बाकी कोणीच कोणाचं नसतं, सगळेच आपले आहेत. हा फक्त तुमचा ब्रह्म आहे आणि भास आहे. तुमच्या साथीला शेवटपर्यंत फक्त तुम्ही केलेले कर्म आहेत आणि तुम्ही केलेली भगवंतांची भक्ती आहे. बाकी मित्रांनो, आयुष्यात जर तुमच्या कोणी सोबत असेल तर खरोखर तुमचे आई वडील आहेत, हे मात्र निश्चिंत खरे. समस्या आणि समाधान परस्पर पूरक संकल्पना आहेत. जिथे समस्या असते ना तिथे समाधानही असते, त्याला शोधायला हवे. ज्याला संकटातील संधी शोधता येते तो आयुष्यात कधीच निराश होणार नाही. यश मिळो न मिळो, समाधान मात्र अशा व्यक्तींना नेहमी मिळून जाते आणि मग आनंदासाठी धडपडावं लागणार नाही. कारण जिथे समाधान असते तिथेच खरा आनंद असतो, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी संगत असते. जीवन जगत असताना संगत ही महत्त्वाची आहे, हे तुम्ही ध्यान देऊ नये का.
बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्याने त्याचे संपूर्ण पाने फाडून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी जर लिंबाचे झाड वाढले तर नक्कीच लिंबाच्या गाव्याला चंदनाचा नक्कीच सुवास येतो. ज्याप्रमाणे श्रीरामांच्या सहवासात राहून श्री बजरंगबली धन्य झाले, त्याच पद्धतीने श्रीकृष्णांच्या सहवासाने श्री अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाले. याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्यांचा मात्र नाश झाला. तुम्ही ज्यासोबत राहतो त्या नक्कीच त्यांच्या विचारांचा, राहणींचा तसेच वागणीचा अंमल हा तुमच्यावर होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बाकी थंडीत कुडकुडत मंदिराबाहेर बसलेल्या भिकाऱ्याच्या हातावर 1 रुपयाचा मी ढोकळा ठेवला. भिकारी हळूच म्हणाला, देव तुझं भलं करो. मी म्हटलेही, बाबा तुम्ही तर रोजच मंदिराच्या दाराशी आहात, देव तुम्हाला दिसला का कधी? आणि कधी तुम्ही देवांकडे तुमचं भलं व्हायला प्रार्थना का नाही करत? तर तो सहज म्हणून गेला, जो माणूस माझ्या या हातावर 1 रुपया देईल तोच माझ्यासाठी देव असतोय. बाकी दगडात देव गवसायला प्रत्यक्ष जगात श्रीमंत लोक आहेतच की. मी आजही निरुत्तर आहे आणि सध्या तरी दगडाच्या मूर्त्या सोडून जिवंत माणसात मी देव शोधतोय. बाकी भगवंतांनी सांगून ठेवले, माझ्या प्रेमळ भक्ता, मी चराचरात व्यापून आहे. मीच वारा आहे, आकाशी मीच आहे, पाणीही मीच आहे, प्रत्येक प्राण्यामध्ये मी आहे. फक्त मला शोधण्यासाठी तुझा दृष्टिकोन मात्र योग्य हसायला हवा. नक्कीच एखादी प्रत्यक्ष जीवनात समस्या आली तर त्या समस्याला पाहून कधीच तुमचं ध्येय प्रत्यक्ष तुम्ही विसरून जाऊ नका, कारण तुमची आजची परिस्थिती तुमचं उद्याचं यश कधीच ठरवू शकणार नाही, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी परिस्थिती येत असते ते आपल्याला शिकवण्यासाठी हा एक पद्धतीचा चुकीचा प्रत्यक्ष बातमी फेळवली आहे की एकदा जरी परिस्थिती वाईट झाली की माणसाचे जीवनच वाईट होऊन जाते असे काहीच नसते. हां, जर तुमचे कर्म वाईट असतील, तुमचे प्रत्यक्ष कर्म वाईट असतील तर खरोखर तुमचे आयुष्य बर्बाद होईल. जर तुमचे कर्म चांगले असूनही जर तुमच्यावरती वाईट वेळ आलेली असेल तर निश्चिंत तुम्ही बिंदास राहा, कारण भगवंत तुम्हाला घडवतोय आणि तो अशा पद्धतीने तुम्हाला घडवेल ज्याची तुम्ही कल्पनाही केलेली नसेल. फक्त ज्या ज्या गोष्टी हे गुरुमाऊली आपल्याला सांगत आहेत, ज्या ज्या गोष्टी आपल्याला शिकवत आहेत त्या प्रत्येक गोष्टी तुम्ही शिकत चला, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. शरीराला निरोगी ठेवणे ही एक पद्धतीचे तुमची महत्त्वाची जबाबदारी आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या मनाला स्थिर कधी ठेवू शकणार नाही, हे अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, नेहमी जीवनामध्ये तुम्हाला बाळू मामांवरती विश्वास ठेवायचा आहे. अगदी निस्वार्थ मनाने तुम्हाला मामांची भक्ती करायचं आहे, कारण हे गुरुमाऊली आपण प्रत्येक भक्तांच्या नेहमी सोबत असतात हे मात्र अगदी खरे. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. तिथे तुम्ही सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणेच वागले तर प्रारब्धाचा जोर मंदवल्या वाचून कधी राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे तुमच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला प्रत्यक्ष आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हेच सर्वोत्कृष्ट साधन समजावे. जो आज्ञापालन करील त्यालाही भोग भोगावे लागतील हे मात्र खरे, परंतु ते तुमच्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल हे मात्र निश्चिंत खरे. बाकी मित्रांनो, कर्म करायचेच असतील तर तुम्ही चांगले कर्म करा. वाईट कर्म जितक्या जास्त कराल तितकं जास्त तुमचं जीवन वाईट होईल. लक्षात घ्या, पैसा आज ना उद्या तुम्हाला मिळून जाईल, पण तुम्ही कर्म चांगले करा. हीच गोष्ट आम्ही तुम्हाला या संदेशाद्वारे नक्कीच भगवंत सांगत आहेत. बाकी मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रुपयाचा, झोपडी का असेना तिथे घास असावा सुखाचा, तरच जीवनाला अर्थ आहे, नाहीतर सगळं काही व्यर्थ आहे. म्हणून मित्रांनो, परमेश्वरांनी सांगून ठेवले, माझ्या प्रेमळ भक्ता, जगासाठी तू एक व्यक्ती आहेस, पण तुझ्या कुटुंबासाठी तू पूर्ण जग आहेस, हे कधी विसरू नको. बाकी तुझं जीवन आनंदाने तू नक्की जग. कानाकडून आलेल्या विचारांपेक्षा मनाकडून आलेल्या विचाराला प्राधान्य देणे हे जास्त योग्य आहे. कठीण परिस्थितीत मनुष्याला आधाराची कधीच गरज नसते, असं नसते तर उलट आधाराची गरज असते, सल्ल्याची नाही. म्हणून मित्रांनो, प्रत्यक्ष सल्ला द्यायचाच असेल तर तुम्ही योग्य सल्ला द्या, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्यावेळीच बोलून मोकळं झालेलं केव्हाही चांगलं. कान फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त हानिकारक असतं. या जगात सुंदर काय असेल तर ते तुमचं मन आहे, तुमचा दृष्टिकोन, तुमचे विचार आणि तुमचे वागणे आणि काही न लपवता मन मोकळे जगणे यातच खरी सुंदरता आहे, हे तुम्हाला समजायचं आहे. जिव्हाळ्याचे तृणानुबंधन असल्याशिवाय कोणी कोणाच्या आयुष्यात कधीच येत नसते, हे मात्र निश्चिंत खरे. बाकी तुम्ही तुमचे विचार सरळ ठेवत चला. आयुष्यात येणारे प्रत्येक दुःख एका क्षणामध्ये नक्कीच तुमचे संपून जातील. म्हणून मित्रांनो, संकटे किती जास्त असले तरी तुम्ही तुमचा विश्वास नेहमी परमेश्वरांवरती ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम.
आणि सर्वात चांगली गोष्ट आहे, राग आला तर रागाला कंट्रोल करा, कारण जो राग तुम्हाला येईल तो राग प्रत्यक्ष तुम्ही प्रत्येकांवर काढत बसाल तर पुन्हा तुम्हाला त्याचे प्रत्यक्ष भोग भोगावे लागतील. म्हणून शांत मनाने प्रत्येक विचार करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. मानवी नातं जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा माणसाचा वाढून जातो. सुख दुःखाच्या आडव्या उभ्या धाग्यांनी विणलेला सुंदर रुमाल म्हणजे प्रत्यक्ष जीवन आहे. बाकी मनाची शांती हवी असेल तर तुम्ही भक्ती मार्गाला लागा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जगभरात 800 प्रकारचे खेळ खेळले जातात, मात्र लोकांच्या भावनांशी खेळणं हा सर्वात जास्त आवडीचा खेळ झाला आहे. लक्षात घ्या, जीवनात काही करायचंच असेल तर तुम्ही नक्कीच भगवंतांची भक्ती करा, भाग्यवंत ठराल. आग लावणाऱ्याला कुठे माहिती असतं, जर वाऱ्याने दिशा बदलली तर त्यांचीसुद्धा राखच होणार आहे. म्हणून मित्रांनो, कोणाला आदर देता नाही आला तरी चालेल, कोणाला सुख देता नाही आले तरी देखील चालेल, पण दुःख तुम्ही कोणाला देऊ नका. एवढ्या गोष्टी मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात घ्यायचे. या संपूर्ण जगात कोणी तुमचं असेल तर ती तुमची कर्म आहेत. नक्कीच मित्रांनो, म्हणून गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्यावेळीच तुम्ही बोलून मोकळं व्हा की हे तुमच्यासाठी केव्हाही चांगलं आहे. कारण फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त हानिकारक आहे, हे तुम्हाला समजून घ्यायचे. बाकी हार मानू नका. आयुष्य पूर्ण शून्य झाले तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ती ताकद तुमच्यामध्ये परमेश्वरांनी पहिल्यापासूनच देऊन ठेवले. बाकी मित्रांनो, किती जास्त संकटे आली, किती जास्त अडचणी आल्या तरी नेहमी तुमचा विश्वास हा नक्कीच तुम्ही परमेश्वरांवर ठेवा. ओंजलीच बसेल एवढं नक्कीच घ्या, पण सांगण्या अगोदरच ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे तेवढी फक्त तुम्ही जपायला शिका, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. पूर्णत्व म्हणजे काय? पूर्णत्व ते आहे ज्याला प्रारंभ, मध्य आणि अंत आहे. बाकी मित्रांनो, परमेश्वराने सांगून ठेवले, माझ्या हातात असलं असतं तर मी तुला देऊन टाकलं असतं. माझ्या हातात एवढंच आहे, तुझ्या प्रयत्नांना साथ देणं आहे, तुझ्या चांगल्या कर्मांना साथ देणं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही फक्त प्रयत्न करून पहा, ते पण चांगल्या मनाने. एकदा दोनदा प्रत्यक्ष तुम्हाला अपयश मिळेल. 100 वेळा जरी अपयश आलं तरी हार मानू नका, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. भगवंतांना प्रार्थना करताना नक्कीच एखादी करावी तर ती पूर्ण होण्याची शक्यतासुद्धा असते. तुम्ही सगळंच मागितले आणि जर भगवंतांनी दिलं तर तुम्ही काय करणार याचा प्रश्न उरतो आणि तिथे माणूस अस्वस्थ होऊन जातो. म्हणून परमेश्वर सांगतो, माझ्या योजना प्रत्यक्ष चांगल्या आहेत, तू फक्त माझ्यावरती मात्र नक्कीच विश्वास ठेव. प्रत्येकांचं आयुष्य प्रत्येकांच्या ब्रिथिंग प्रमाणे ज्याचं त्याचं आयुष्य असतं. बाकी मित्रांनो, कोणीही तुम्हाला प्रत्यक्ष जीवनामध्ये वेडा जरी काढले तरी निराश होऊ नका, काळजी करू नका, कारण ही नियती प्रत्येकांच्या कर्माचा हिशोब लिहून ठेवते, हे मात्र नक्कीच खरे. आदर करत चला, मगच तुमचा प्रत्येकजण आदर करेल. स्वप्नातला संसार हा स्वप्नातच संपून जातो. किती गोंडस असला तरी आणि संसाराचे स्वप्न साकार करायला अक्क 3.5 अक्षराचं आयुष्य खर्ची करावं लागतं, हे मात्र अगदी खरे. हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर तुम्ही तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. जर प्रयत्न तगडे असतील तर प्रत्यक्ष भगवंत देखील तुम्हाला प्रत्येक गोष्टी नक्कीच देतील, हे मात्र निश्चिंत खरे. नक्कीच मित्रांनो, भगवंत सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, घाबरू नको, निराशी होऊ नको, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्यासाठी मोठमोठ्या योजना बनवत आहे. मी तुझ्या आयुष्यात मोठे चमत्कार लवकरच करणार आहे. फक्त आणि फक्त तू आमच्या प्रत्येक योजनेवरती विश्वास ठेव. नक्कीच आम्ही तुझ्या सोबत आहे. तू फक्त आमचा संदेश ऐकत चल. हा संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका गोड संदेशाद्वारे. जर अजूनही तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. आणि आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा रामकृष्ण हरी.